समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शेती वाहिनीवरील घरगुती कनेक्शनवर केले जाणाऱ्या सक्तीच्या भारनियमन विरोधात खटाव तालुक्यात गेले 15 दिवस लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. त्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आंदोलनाच्या पावित्र्यात होती. 2-3 वेळा अधिकाऱ्यांना समजावून सांगून सुद्धा भारनियमन बंद झाले नव्हते. त्यामुळे आक्रमक होत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय महावितरणच्या कार्यालयावर हल्लाबोल केलाय. कार्यकारी अभियंता भीमराव म्हस्के यांना धारेवर धरत कार्यकर्त्यांनी कृषी वाहिनीवरील घरगुती कनेक्शनचे सक्तीचे भारनियमन कधी बंद करणार तेवढे सांगा असं म्हणत गोंधळ घातला. थ्री फेज कनेक्शनला सध्या 4 ते 6 तास लोड शेडिंग केलं जात आहे. खरीप हंगामात पिके अंतिम टप्प्यात आहेत, त्याचे मोठे नुकसान होते. दुसरीकडे सिंगल फेज कनेक्शनवर सुद्धा महावितरण वीज वितरण कंपनीनं भारनियमन सुरू केलंय. त्यामुळे मळे भागांमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना अंधाराचा सामना करावा लागत असून विद्यार्थ्यांची अभ्यास करताना कुचंबणा होतीये. त्याचबरोबर सध्या ग्रामीण भागामध्ये चोरांच्या अफवांचे पेव फुटले. त्यामुळे तातडीने शेती वाहिनीवरील भारनियमन बंद करावे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना महावितरण कंपनी कार्यालयांना टाळा ठोकेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. राज्यात 1000 मेगावॅटचा तुटवडा आहे, त्यामुळे सक्तीच्या भारनियमनला सामोरे जावे लागत आहे. तुमच्या भावना तातडीने वरिष्ठ कार्यालयाला कळवून सक्तीचे भारनियमन बंद करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन देण्यात आलं. यावेळेला मोठा पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी बोलताना राज्य प्रवक्ते अनिल पवार म्हणाले, पावसाळा सुरू असताना जर विजेचा तुटवडा होत असेल, सत्तेत असताना भाजप सरकारनं काय केलं हा आमचा सवाल आहे. ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस केवळ वेगवेगळ्या योजनांच्या घोषणा करत असतात, मग त्या फसव्या असतात हे उघड झालंय. पावसाळ्यात एवढा मोठा विजेचा तुटवडा निर्माण होत असेल तर सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत वीज निर्मिती क्षेत्रामध्ये काही सुधारणा केल्या नाहीत, त्यामुळे हे सरकार बदलल्याशिवाय पर्याय नाही. यावेळी प्रदेश युवा सरचिटणीस सूर्यभान जाधव, खटाव तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, वडूज शहर प्रमुख महेश गोडसे, तालुका पक्षाध्यक्ष वैभव पाटील, कोर कमिटी सदस्य संतोष बागल, सोशल मीडिया प्रमुख अमोल मोरे, विजय देवकर, अजय पाटील यांच्यासह विविध गावचे स्वाभिमानी पदाधिकारी आणि महिला शेतकरी उपस्थित होते.
अरे वीज आमच्या हक्काची,
पैसे भरतोय आम्ही. बोलवा खाली सगळं. चला ना, खाली. हो, साहेब. सगळा स्टाफ बाहेर. अजिबात
ऐका साहेब, एवढा सोपा विषय नाही. ज्या संविधानाची प्रत मागे लावली त्या संविधानाचं पहिलं वाक्य काय लिहिलंय? आम्ही भारताचे लोक, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी. कशाला इक्वॅलिटी? कुठं इक्वॅलिटी देशामध्ये? तुमच्या महावितरणाने या शेतकऱ्यांना सगळ्या वस्तीवरच्या लिहून देऊ द्या की तुम्ही या देशाचे नागरिक नाही आणि तुम्हाला ही संविधान तुमच्या हक्काचं, मूलभूत हक्काचं संरक्षण करू शकत नाही. आम्ही घरी जातो.
आम्हाला ते मान्य आहे.
किंवा आमचं जी काय मागणी आहे त्या रास्त मागण्या त्या तुम्ही तात्काळ तुमचं जे कोण वरचा अधिकारी आहे किंवा आजपर्यंत आम्हाला कळलं नाही नेमकं वर म्हणजे किती वर आहे ते.
कळालंच नाही.
त्या देशाच्या आत आहे, अमेरिकेमध्ये आहे का कुठे युगांडामध्ये आहे का उत्तर ध्रुवावर आहे?
वर कोण आहे ते कळालंच नाही.
त्या ऑपरेटरला सबस्टेशनच्या गेलं विचारलं तर वरून आलंय म्हणतो. तुमच्या ऑफिसला फोन केला, वरून आलंय म्हणतो.
त्याला सबस्टेशनला विचारलं का तू सबस्टेशन ओव्हरलोड आहे का, तर नाही म्हणतो, सुरळीत चाललंय सबस्टेशन. तुम्ही जे 8 तासाच 10 तासाच देताय त्याच्या व्यतिरिक्त बी लाईट जाते अजून शेती वाहिनी, ती बी आम्हाला मान्य नाही होणार, ती बी गेली नाही पाहिजे. त्यासाठी काय पर्याय व्यवस्था करायची तुम्ही ठरवायचं.
आमचं भांडण तुमच्याशी नाही. एलएसीबीचे इथल्या भागातले तुम्ही अधिकारी म्हणून तुमच्याकडे आलोय, मंत्रालयात जाऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या ज्या ज्या कोणी वरिष्ठ असतील, ज्यांच्याकडून तुम्हाला मेसेज येतात, त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक उत्तर येऊ द्या. आम्ही तुम्हाला शांततेचं सहकार्य करू.
वडूज चावल्या ती लाईट गेल्यामुळं आज इथं आमच्यामध्ये महिला उपस्थित आहेत, त्यांना विंचू चावलाय तुमच्या या गलथान कारभारामुळे. समस्या तुम्हाला उघडून सांगतो इथे.
साप चावल काय पण होतंय.
बोनसचं प्रमाण वाढलंय.
हो, गुरांचं बांधायला जायचं, कोंबड्या बांधायला जायला लागतंय, काय पण करायचं आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कोण म्हणतोय देत नाही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.